त्यांनी भाजप विश्वासात घेत नाही अशी एक तक्रार केली होती. त्यानंतर आज बैठक कुडाळमध्ये संपन्न झाली पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत. मात्र त्या बैठकीला तुम्ही उपस्थित नव्हतात, त्यामुळे एक चर्चा होते, काय सांगाल?
नाही बघा, शेवटी असं आहे की पालकमंत्र्यांनी एखाद्या आमच्या कार्यकर्त्याला भेटण्यामध्ये ऑब्जेक्शनेबल काहीच नाही आहे. कारण मी आज माझा दुसरा कार्यक्रम होता सकाळी मुंबईला, त्याच्यामुळे मी मुंबईला मुंबईला होतो. त्याच्यामुळे कुडाळच्या जे आमचे पदाधिकारी आहेत त्यांचं समाधान झालेलं असेल तर माझं त्याला काहीच ऑब्जेक्शन नाही. शेवटी महायुती म्हणून थोडाफार विश्वास तुम्ही ठेवला पाहिजे आणि अनेक वेळेला अनेक गोष्टी या प्रत्येक वेळेला काय बोलून दाखवायच्या नसतात. हे जरी त्यांनी भेट मागितली असती पालकमंत्र्यांची आणि जिल्हा नियोजन मंडळाचे पैसे मिळत नसतील किंवा आणि काही हे असतील, विश्वासात घेतलं गेलं नसेल, तर हे होऊ शकतं. ह्याला आम्ही टीथिंग प्रॉब्लेम म्हणतात, म्हणजे ज्याला लहान मुलाला दात येतात त्यावेळेला तसं इलेक्शनच्या सुरुवातीला हे थोडंफार घडतं आणि त्याच्यामुळे त्याचा एक परिणाम चांगला असा सुद्धा होतो की चांगल्यापैकी कोऑर्डिनेशन निर्माण होतं.
एक दोनदा बैठक झाली पण तुम्ही त्या दोन्ही बैठकीला उपस्थित नव्हता.
नाही, असं म्हणण्याचं काही कारण नाही. शक्यतो असं आहे की मला ज्या ज्या वेळेला बोलवलं जातं, मी कणकवलीच्या मिटिंगला गेलेलो आहे, कुडाळला एखादी मिटिंग झाली तर त्याच्यामध्ये अवश्य मी येईन, त्याच्यामध्ये काही अडचण असण्याचं काही कारण नाही.
भाई, अ, अबू आझमी हे राष्ट्रवादीमध्ये दोन दिवसामध्ये प्रवेश करणार आहेत. महायुती मजबूत होते या निमित्तानं वाटतं.
जेवढे कार्यकर्ते येतील तेवढ्या राष्ट्रवादी हा शेवटी तीन पक्षांची युती आहे. राष्ट्रवादीने कोणाला घ्यावं कोणाला घेऊ नये हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. त्याच्यामुळे त्या पक्षांवर ते प्रत्येकजण आपला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करणार आणि त्या दृष्टीने प्रवेश होत असणार. आणि मला वाटतं मुंबईला सुद्धा यापूर्वी एक प्रवेश झालेला आहे आणि हा आता दुसरा प्रवेश होत असेल तर खरं तर हा महाविकास आघाडीला धक्का आहे असंच म्हणावं लागेल. कारण त्यांनी महाविकास ते ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतात त्यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला होता, तिथून ते राष्ट्रवादीमध्ये येत असतील तर त्यांचं स्वागत राष्ट्रवादीमध्ये निश्चितपणे केलं जाईल असं मला स्वतःला वाटतं. परंतु हा निर्णय राष्ट्रवादीने घ्यायचा आहे, आम्ही नाही.
अ, म, राऊत संजय राऊत यांनी असा आरोप केले की अ, स्वतःची अटक टाळण्यासाठी फडणवीसांनी पक्ष फोडला असा एक गंभीर आरोप केला आहे संजय राऊत.
संजय राऊत जे बोलतात ना ह्याला कुठेही मला माझ्या दृष्टीने असं आहे की ते बोलतात त्याला आपण काय बोलतोय याची त्यांना तरी स्वतःला जाणीव असेल की नाही हे मला माहिती नाही. कारण काय होतं की दुसऱ्या अर्थाने ते स्वतःच कबूल करतायत की फडणवीसांना अटक करण्याचा एक डाव हा महाराष्ट्रामध्ये खेळला जात होता आणि ते स्वतःच्याच तोंडाने कबूल करतायत. म्हणजे ते अशा तऱ्हेचे डाव खेळत असतात आणि डाव खेळत असल्यानंतर त्यांना ते शक्य झालं नाही. त्यांनी कशा रीतीने कटकारस्थान केलं हे सुद्धा एका व्हिडिओमध्ये व्हिडिओ प्रसिद्ध झाला. एका ठिकाणी छुपा कॅमेरा होता, त्या कॅमेऱ्यामधून हे सगळं लोकांच्या समोर आलेलं आहे की कशा रीतीने खोट्या साक्षी द्यायला लावल्या, खोट्या नावं इन्व्हॉल्व करणं गेली. त्याच्यामध्ये विशेषतः महाजन साहेबांचंही नाव होतं आणि त्यांच्यामार्फत इनडायरेक्टली फडणवीस साहेबांचं नाव घ्यायचं, हा सत्तेचा गैरवापर असल्याची लक्षणं आहेत.
साहेब, मुख्यमंत्र्यांनी एका दैन इंग्रजी दैनिकाला मुलाखत देताना म्हटलं, फडणवीस, दरेकर, गिरीश महाजन यासारखे भाजपच्या पाच नेत्यांना उद्धव ठाकरेंचा आत टाकण्याचा डाव होता, असं त्यांनी एक थेट आरोप केला आणि मग आपण खोटं बोलत नाही असंही त्यांनी काल म्हटलेलं आहे.
नाही, मग असा डाव असेल तर तो डाव चुकीचा होता, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून दुसऱ्याबद्दल बोलत राहायचं आणि आपण काहीही करायचं, आपण बघितलेलं आहे की हे वाटेल तसं बोलतात. तेच ज्यावेळेला नारायण राणे साहेब बोलले त्याला त्यांना त्यांनी अटक केलेली होती, त्यांच्यावर केस घातलेली होती. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे दुसऱ्यांनी आपल्याबद्दल बोललं तर आपण केसेस घालणार आणि आपण इतरांबद्दल वाटेल तसं बोलत राहायचं, हा जो प्रकार महाराष्ट्रामध्ये आहे तो चुकीचा आहे.